नमस्कार, स्वागत आहे तुमचं poonam's kitchenमध्ये. आज आपण बघा अशा पद्धतीने कोथिंबीरचे थेपले करणार आहोत. तर हे थेपले तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. हे चार दिवस आरामात टिकतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. कोथिंबीरीचे थेपले बनवण्यासाठी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाटी. हे पीठ मी चांगलं स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर आता याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातला आहे बघा मी. आता याच्यामध्ये आपण लसूण थोडंसं बारीक ठेचून घेतलेलं आहे मी, ते सुद्धा याच्यामध्ये घातलेलं आहे. लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी हिरवी मिरचीसुद्धा वाटून घालू शकता. त्याच्यानंतर बघा आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो थोडा हाताने असा क्रश करून टाकलेला आहे. आता भरपूर अशी कोथिंबीर मी इथं स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, तीसुद्धा याच्यामध्ये घातलेली आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा मी याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घातलेलं आहे. आपल्याला लागेल तसं आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आणि आपण कणिक कसं मळतो तसं आपण हे मळून घ्यायचं आहे बघा. तर बघा मी अशा पद्धतीने हे चांगलं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ दहा ते पंधरा मिनटं थोडंसं बाजूला ठेवायचं, म्हणजे हे चांगलं भिजलं जातं. दहा ते पंधरा मिनटं पीठ चांगलं बघा भिजलेलं आहे. आता आपण हाताला थोडंसं तेल लावायचं आणि पुन्हा एकदा हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ बघा मी चांगलं मळून घेतलेलं आहे. आता आपण पोळपाटावरती हे लाटून घेऊया. त्याच्यासाठी बघा मी इथं पोळपाट घेतलेला आहे आणि गॅसवरती तवा पण तापायला ठेवलेला आहे. आता हे यातलंच थोडा एक गोळा घ्यायचा. आता हा गोळा पिठामध्ये थोडासा बुडवून घ्यायचा आणि आपण याची चपाती लाटून घ्यायची. चपातीपेक्षा थोडंसं हे जाडसरच लाटायचं. तर बघा मी अशा पद्धतीने हे लाटून घेतलेलं आहे. आता आपण हे तव्यावरती भाजून घेऊया. तर तव्यावरती बघा मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता आपण हे चपाती याच्यावरती टाकूया. हे थेपले आपण तव्यावरती टाकून घ्यायचे आणि अशा पद्धतीने एका बाजूने भाजून घ्यायचे. त्याला तुम्ही तेल किंवा बटरसुद्धा लावू शकता किंवा तूपसुद्धा लावू शकता. तर बघा इथं मी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि एका बाजूने चांगलं भाजून घेतलं, दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगले भाजून घेतले, त्याला सुद्धा थोडंसं तेल लावलेलं आहे. राहिलेल्या पिठाचे सुद्धा मी थेपले असे करून घेतले बघा आणि चांगले दोन्ही बाजूने खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. तर आता आपण हे थेपले एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. तर मी ते एक मोठं ताट घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे थेपले काढून घेऊया. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार दह्यासोबत किंवा असेच जरी खाल्ले तरीसुद्धा खूप छान लागतात. तर नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने कोथिंबीरीचे थेपले खूप छान होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.